Sachi Baat Marathi. Maharashtra सरकारचा मोठा निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू ठेवण्यासाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास विभागाच्या निधीतून १०,००० कोटींची कपात करण्यात आली आहे. ७,००० कोटी सामाजिक न्याय विभागातून तर ३,००० कोटी आदिवासी विकास विभागातून. या निर्णयामुळे SC/ST आणि मागासवर्गीयांसाठी असलेल्या अनेक कल्याणकारी योजनांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. 2025-26च्या बजेटमध्ये लाडकी बहीण योजनेचा निधी ४६,००० कोटींवरून ३६,००० कोटींवर कमी करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे सातत्याने वाढणारे कर्ज ९.३ लाख कोटींवर तर महसुली तूट ४५,८९१ कोटींवर पोहोचली आहे. विरोधकांचा आक्रमक आरोप. या बजेटमध्ये जनतेची फसवणूक, उद्धव ठाकरे यांचा सरकारवर आरोप. २१००चा भत्ता वाढवण्याचं आश्वासन हवेतच. तुमच्या मते सरकारचा हा निर्णय योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच अपडेट मिळवण्यासाठी सच्ची बातला सबस्क्राईब करा.